चॅनल उत्तम दुकाना पाठक चॅनल चालला
हा.
तू आणले वाटतं. किती आले?
जाऊन येतो घरी.
लवकर जाऊन ये.
मुलाखत घे यांची, काय लावलंय.
हा, तुम्ही
तुम्ही घ्या, तुम्ही संपादक.
असं काय नाही, संपादक असं तर आम्ही वेगळे ते घेणार आहे.
संपादक तुम्ही.
होय. येतो का?
नाही.
आता जेवण झाल्यानंतर लगेचच आपल्या भजन स्पर्धेला सुरुवात होणार आहे.
ठीक होतं, पण नंतर भात भेटला नाही.
आम्हाला वाटतं.
पुढचं भजन मंडळ असणार आहे जय भवानी भजन मंडळ.
तीनदा पोरी गेली
कृपया आपण तयारीत राहायचं आहे.
नमस्कार.
हा तुमचा भाई फोटो घेऊया ना असा एक फोटो घेऊया ना तुमचा इकडे उभे राहा.
जय भवानी भजन मंडळाचे सर्व सहकारी आणि बुवा यांनी आपण तयारीत राहायचं आहे.
समोरच पाहिजे असा जवळ थोडं मागे वा, थोडंसं मागे.
पुढचं भजन दहावं भजन हे जय भवानी भजन मंडळाचं असणार आहे. कृपया कार्यकर्त्यांनी तिकडे खुर्च्या लावून ठेवण्याची कृपा करावी.
नमस्कार. येत आहे.
एकदम रिपोर्टर कडक आला ना.
आला आला, एक नंबर.
मग तुम्हालाच येत नाही.
तो मला वेगळा पाठवा.
आता
सगळे लक्ष पाचशे तीनशे बघता कोण तिकडे मग.
सहाशे फोटो झाले.
पुढचे ते होते. ते विनू, बॉटल आहे पाण्याची, बॉटल बॉटल तिथे.
बरोबर बरोबर.
दोन चार बाईट्स घ्या ना. आता कोण नाही तोपर्यंत घेतले, हे केलंय.
कोणाचे घ्यायचे?
म्हणजे कोणते घ्या त्यांचं, म्हणजे हे लोकांचं म्हणजे काय मंडळासाठी काय कसं काय एवढं नियोजन करू त्या हिशोबाने घेतले असते ना आपण. चालेल, लाईव्ह टाकलंच आहे.
कोण आहे?
जाऊया मान्य परिस्थिती जाऊया. हे करू. ते रेडी केलंय.
मग पहिला सांगावं लागेल ना, अं, सुरुवात करावं लागेल ना आपलं. नमस्कार, मी Konkan Shrushti.
हा, ते हे करा. बाकी तुमचं काय आहे, तुम्हाला कसं श्रीराम मंडळ प्रवास भजन मंडळाचं कसं काय, हे काय वाटचाल, पुढील वाटचाल कसं, शुभेच्छा वगैरे देऊ ना. काय मनोगत बोलवतो परत.
बाईट्स घेताना ते समोर पाहिजे ना, इथून कॅमेराचा अँगल पाहिजे ना
मी घेतो तिकडे, हे चालेल. लाईव्ह आहे ना ते, हे करतो.
त्याच्यावर.
काय प्रश्न नाही. हे कसं आहे, आवाज आवाज आला.
ज्या मंडळाची नोंदणी झालेली आहे त्या मंडळाची लिस्ट कृपया कार्यकर्त्यांनी इकडे मंचावरती पाठवण्याची कृपा करावी.
हे अजून कोणाची दिसली नाही, पण सुरुवातीला नमस्कार सर्वांना.
त्याप्रमाणे आता पुढील भजन मंडळ
अं, Konkan Shrushti लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत करतो.
हम्म
आपापली भजन सादर करतील.
आज श्रीराम गणेश रेल्वे प्रवासी भजन मंडळाचं तृतीय
हम्म तृतीय वर्धापन. हम्म.
त्याला कसं कॉड असतं त्याच्यामध्ये धावतात, हे लावून टाकलं.
हा बरं झालं, जाऊ द्या, बरं आहे.
ठीक आहे, मी अरेंज करतो, मी मी अरेंज करतो तुला, ते फ्रेम करतो मी.
यानंतरच जयभवानी भजन मंडळानंतर असणार आहे स्पर्धेतील अकरावं भजन ब्रह्मानंद भजन मंडळ.
आपली पत्रिका, आपली पत्रिका हा इथे
जर ते आले असतील त्यांनी आपण तयारीत राहायचं आहे. आपल्या भजन स्पर्धेच्या लवकरच सुरुवात होत आहे.
आपली पत्रिका, आपली पत्रिका त्या बाजूला उजव्या हाताला.
आपले आपले परीक्षक
कळलं?
वल्लभ शिंदे माऊली यांचा एक इंटरव्ह्यू छोटासा इथे होत आहे ऑनलाईन.
ते फ्रेम तुला फ्रेम करतो मी एवढे वर्ष.
काही पाच ते दहा मिनिटाचा वेळ जाईल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर लगेचच भजन स्पर्धेला सुरुवात होईल.
त्याला ऑन करायची गरज आहे, त्याला ऑन करायची गरज आहे. आठवडे पण देतील ना नंतर.
हो.
हां, तुमच्या नावाने सुरुवात करतो मी, म्हणजे ज्या जमेल त्या पद्धतीने करतो.
हो,
माझी पण पहिलीच वेळ आहे. <laughs> मी पत्रकारितेची एक्झाम, हां पत्रकारितेची एक्झाम पण मी पास केल्यात दोन, पण ही असं मुलाखत घेण्याची वेळ पहिले आपण बघतो करतो याच्यात फरक असतो.
बरं, चांगलं आलं, चांगलं चांगलं आलं. त्यांना पण ते अनाउन्समेंट चांगलं आहे, प्रश्नच नाही.
बऱ्याच वेळा आपली मा बुवांच्या कार्यक्रमात आपली भेट पण झाली, तुम्ही बघितले असेल तर तुम्ही. मी असं म्हणाले की नंतर तुम्ही ऑन करा, तोपर्यंत जरा घाम बिम पुसून घ्या.
नमस्कार, Konkan Shrushti लाईव्हमधून मी दीपक साटम तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आहोत विरार पूर्व या ठिकाणी. आपण पाहत असाल श्रीराम गणेश रेल्वे प्रवासी भजन मंडळाचा तृतीय वर्धापन दिन साजरा होतोय. त्यानिमित्ताने उपस्थित सर्व माता भगिनी, भजन रसिक आणि भजनप्रेमी यांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत सुप्रसिद्ध गायक कवी श्रीधरजी काडगे माऊली. इथे गडबड झाली. पटकन नाव वाचण्यात घेण्यात गडबड झाली. नमस्कार, Konkan Shrushti लाईव्हमधून मी दीपक साटम तुम्हा सर्वांचं विरारमधून लाईव्ह स्वागत करतो. आपण या ठिकाणी आहोत श्रीराम गणेश रेल्वे प्रवासी भजन मंडळाचा तृतीय वर्धापन दिन आज साजरा होतोय. त्यानिमित्ताने उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत सुप्रसिद्ध पखवाजवादक, कवी आणि गायक वल्लभजी शिंदे माऊली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या कार्यक्रमाबद्दल नेमकी त्यांची काय भावना आहे आणि मंडळाच्या आयोजन आणि नियोजा नियोजन याबद्दल तुम्ही काय सांगाल?
श्रीराम गणेश रेल्वे प्रवासी भजन मंडळ हे तिसरं वर्ष आहे, अ, सतत तिसरं वर्ष, आणि मला दोन वर्ष परीक्षक म्हणून ते बोलवत आहे. मंडळाची अरेंजमेंट आणि मंडळाची जी एकजूट आहे ती पॉवरफुल आहे, प्रश्नच नाही. आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवते. ते वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम जसा राबतो त्या पद्धतीने हे मंडळ कार्यक्रम राबवतं. भजन स्पर्धा ठेवतात आणि नवीन जे चेहरे आहेत त्यांना भजनाची चांगली संधी देतात. आम्हाला परीक्षक म्हणून बोलवतात.
नक्कीच वल्लभ शिंदे माऊली, तुमच्या अनुभवाचा आम्ही नेहमीच फायदा घेत असतो. तुमच्या माध्यमातून एक बरेचसे कलाकार नवोदित तुमच्या मार्गदर्शनाखाली घडत असतील. यापुढील आता पहिलं सत्र तर आता पार पडलं, आता दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल. तर दुसरं सत्र कशा पद्धतीने करता येईल आपल्याला किंवा तुम्ही काय मंडळाला सजेस्ट करू शकता?
आत्ता दुसऱ्या सत्रामध्ये जे सात भजनं राहिलेली आहेत त्यामध्ये गायक कसे गातात, त्यांचा कोरस कसा असेल त्यावर डिपेंड आहे पहिल्या नंबरचा. म्हणजे एकंदरीत एक दोन तीन नंबर आपण जे काढतो त्यावर सगळं डिपेंड आहे. आणि सात भजनं झाल्यानंतर हा रिझल्ट लागेल. मंडळाचा बाकी जे ऑडियन्स बसला आहे त्यांचा पण चांगला प्रतिसाद आहे मंडळाला, स्पर्धेला. काय
नक्कीच अ, अ, आपण आपल्यासोबत जोडले गेले होते वल्लभ शिंदे माऊली, अ, यांचं मत आपण जाणून घेतलंच. आणि तत्पूर्वी गेल्या कित्येक वर्षात संगीत क्षेत्रामध्ये देखील त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे आणि या संगीत क्षेत्रामध्ये आपण कार्यरत असताना बराचसा संघर्ष देखील आपल्याला करावा लागला असेल. नक्कीच यावर आपण येऊया. तत्पूर्वी या क्षेत्रात पाऊल टाकताना आपली सुरुवात कशी झाली आणि आज तुम्ही ज्या पातळीवर आहात त्या पातळीवर तरुणांकडून तुमच्या तरुणांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, तरुण गायकांकडून?
आम्ही जेव्हा ह्या अं, अं, भजन स्पर्धा असो किंवा भजन गायन स्पर्धा असो किंवा काय असेल, पहिली जी सुरुवात होती ती भरपूर म्हणजे स्ट्रगल होतं भरपूर. तेव्हा स्टेज भेटायचा नाही तुम्हाला, जे कोण चांगले कलाकार आहेत त्यांच्या पाठनं धावा लागायचा की आपल्याला शिकायला मिळेल, काही शिकून मग आपल्याला चांगला प्लॅटफॉर्म मिळेल. असं असं करून आम्ही चांगला प्लॅटफॉर्म मिळवला आणि चांगल्या लोकांची, चांगल्या गायक लोकांची आम्हाला साथ मिळवली आणि ह्या त्या टप्प्यापर्यंत आम्ही येऊन पोचलो. आताचे जे गायक आहेत, आताचे जे भजनी मंडळ किंवा भजनी बुवा असतील, चांगले गायक असतील, त्यांना माझं एकच सांगणं आहे की स्टेज मिळाला म्हणून आपण गाणं परफॉर्मन्स करतो असं नाही आहे. त्यामागे रियाज भरपूर आहे, गाणं समजून घेणं भरपूर आहे, संगीत हे भरपूर म्हणजे काय म्हणतात तो खोलात असलेला विषय आहे, तो नीट हाताळता आला पाहिजे.
नक्कीच खोलात असलेला विषय.
बस हेच सांगणं आहे माझं.
नक्कीच वल्लभ शिंदे माऊलींनी सांगितल्याप्रमाणे संगीत याचा सखोल अभ्यास देखील आपला आपला सर्वांचं असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. स्टेज तर सर्वांनाच मिळतं, पण स्टेज मिळाल्यानंतर त्या स्टेजवर आपण कशा पद्धतीने परफॉर्मन्स करतो आणि रसिक मायबाप प्रेक्षकांसमोर कशा पद्धतीने आपण सादरीकरण करतो त्याच्यावर आपला ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून.
नक्कीच अ, आपण आप-, अ, आपली प्रतिक्रिया दिलीत, आमच्या Konkan Shrushti लाईव्ह सोबत जोडले गेल्यात त्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे आभार व्यक्त करतो.
मी पण Konkan.
बरोबर.
हां.